हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर कोकण नगरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्तपैकी आपण आलो आहे रानामध्ये आणि तुम्ही बघू शकता, सो घराच्या वरतीच आपण असं बसलो आहे आणि आमच्या घराच्या वरतीपासून म्हणजे वरती अशी पूर्ण रान आहे, बघू शकता तुम्ही. तर तिथूनच चालू होतं आणि आता आपण जाणार आहोत करवंद काढायला. तर म्हटलं चला आपण जसं आपण काजूंचा नवा केलेला आहे त्या पद्धतीने करवंदाचा सुद्धा केला पाहिजे. आता करवंद पण काय काय ठिकाणी बघायला मिळाले आहेत, झालेत चांगले. तर म्हटलं चला करवंद काढायला जाऊया आणि तुम्हाला पण दाखवूया कशा जाळी असतात करवंदाच्या काय वगैरे. सो आणि कसं होतं ना, उन्हातून कुठे जायला मिळतच नाही, कारण की आता कोकणामध्ये ना प्रचंड ऊन आहे. थंडी तर काय जरा पण नाही आहे, पण ऊन खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे लवकर असं बाहेर नाही पडता येत कुठे. त्याच्यामुळे मग 5, 4:30 वगैरे नंतर ना ऊन बऱ्यापैकी कमी होतं. तरी पण आता तुम्ही बघू शकता कुठे कुठे असं आहे. सो पण एवढं नाही आहे, कडक असं नाही आहे, थोडं नॉर्मल आहे ऊन. आणि थोडा माझा आवाज पण थोडा बसला आहे, त्याच्यामुळे थोडा वेगळा येईल आवाज. आणि हे बघा इथे ना शेवरीसुद्धा आहे. सो शेवरीची पण फुलं तुम्हाला दाखवते लांबून. हे बघा, हे जे दिसते ना काटेरी झाड आणि त्याला जी फुलं आली आहेत, तर ही पूर्ण शेवरीची फुलं आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल की शेवरीचं जे झाड असते ते कशासाठी वापरलं जातं. शिमग्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप असं देवाचंच एक हे असतं. तुम्हाला माहिती असेल शिमग्यात होळी वगैरे पेटवली जाते, तर होळीमध्ये ह्या शेवरीचं जास्ती मोठा हे असतं. सो ह्याला देव म्हणून पण हे केलं जातं. आणि हेच शेवरीचं जे झाड असतं ना काटेरी, तेच होळीला लावलं जातं. तर अशा पद्धतीने हे शेवरीचं झाड आहे. सो मला दिसलं इथे म्हणून तुम्हाला दाखवते. आणि खूप सारे पक्षी वगैरे येतात ही फुलं वगैरे खायला वगैरे. सो आता पण एक आहे त्याच्यावरती पक्षी तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, पोपट वगैरे इथे येतात. तर अशा पद्धतीने शेवरीची वगैरे फुलं वगैरे असतात, लाल कलरचे असतात आणि शेवरी होळीला लावली जाते. सो अशा पद्धतीने ह्या शेवरीच्या झाडाचा उपयोग केला जातो. थोडक्यात तुम्ही एक त्याला देवसुद्धा म्हणू शकता, देवाचंच एक हे असतं. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये आता शिमगा पण चालू होईल. सो शिमग्यामध्ये पण खूप सारे काय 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 खूप वेगळं वेगळ्या अशा पद्धती आहेत. सो आपली संस्कृती आहे आणि ती आपण जपायची आहे. त्याच्यामुळे आपण कोकणामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या आपण करायच्यात. आता आपण डायरेक्ट जाणार आहोत जाळीवरती डायरेक्ट बघायला करवंद बऱ्यापैकी आहेत का. पण त्याआधी तुम्हाला एक गंमत दाखवते जी आम्ही आधीपासून करायचो. सो आता आम्ही हे बघा इथे मी ते बेल्टी घेतली आहे. तर ही बेल्टी का घेतली आहे, तर आम्ही जेव्हा लहान असताना वगैरे रानात जायचो ना, तेव्हा काही असो, तुमची जांभळं असो किंवा करवंद पिकलेली असो, कच्ची असो, तर त्या करवंदांना चीक असतो. तर तो करवंदांचा चीक आहे तो हाताला वगैरे लागतो आणि मग हात पूर्ण असे चिकट होतात. तर त्यासाठी ना आपण हे बेल्टी वापरतो. तर हे एक पण एक मजा आहे, मजेशीर अशी गोष्ट आहे. सो या बेल्टीमध्ये आपण करवंद वगैरे काढतो, जेणेकरून मग चिकट पण हात लागत नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर जो करवंदांना जो चिकटपणा असतो, जो चीक असतो, तो आपल्या हाताला लागत नाही. सो ह्याच्यामध्ये आपण काढतो. तर आपण आत्ता पण बेल्टी घेऊन जाणार आहोत. सो जाऊया. सो तुम्ही बघू शकता हा इथला व्ह्यू. सो ऊन आहे बऱ्यापैकी आणि हा तुम्हाला इथे दिसेल सनसेट आहे. सो अजून टाईम आहे सनसेट व्हायला. सो आता आपण जाऊया. तर अशा पद्धतीने सगळ्या जाळी असतात, ते बघू शकता तुम्ही जाळी पूर्ण. आणि काहींना आता मग ना फुलं यायला लागली आहेत आणि खूप छान वास येतो ह्या फुलांचासुद्धा. आणि मग फुलातून ही पूर्ण बघा अशी करवंद बाहेर येतात. आता ही लाल करवंद आहेत आणि एकदम कोवळी आहेत. तर ही आता चटणीच्या लागीची एकदम परफेक्ट आहे. आणि जे मग जून वगैरे असतात ना, त्याच्यामुळे आतमध्ये बिया वगैरे तयार होतात, मग ते एवढी चांगली अशी चटणी लागत नाही. पण आता हे कोवळे आहेत ना, सो हे मस्त लागतात. तर आपण काढून घेणार आहोत. सो ह्यांना काटेसुद्धा असतात, त्याच्यामुळे ना खूप जपून काढावं लागतं. हे काटे ना लागतात. हे बघा, हे बघा करवंद असे काढताना पण चीक लागतो. आता हे बघा चीक लागतो असं काढताना. सो आपण हे टाकणार आहोत. हे बघा 3-4 मिळालेत आपल्याला. अजून बघूया कुठे मिळतात काय. सो ओव्हरऑल बघू शकता अशा ना खूप मोठ्या मोठ्या जाळी असतात करवंदीच्या. हे बघा केवढी आहे बघा जाळी. सो खूप मोठ्या प्रमाणात ना कोकणामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि जेव्हा पिकतात ना तेव्हा मग पूर्ण असं भरलेलं वाटतं, काळं काळं, कारण की करवंद पिकतात तेव्हा मस्त बघण्यासारखं असतात ह्या जाळी. सो तुम्ही बघू शकता खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि ह्यांना खूप काटे असतात, त्याच्यामुळे ना खूप जपून काढावं लागतात करवंद. सो इथे आपण बघा 3-4 मिळाले आहेत. सो अजून आपण बघूया भेटतात काय. आणि आता रान कोंबड्या पण आहेत इथे. ती बघा तुम्हाला दिसली असेल, जाते. सो आता रानकोंबड्या वगैरे ना बाहेर पडतात, जेणेकरून कसं ऊन वगैरे कमी होतं आणि शांतता असते, त्याच्यामुळे मग ते बाहेर पडतात. सो अशा पद्धतीने तुम्हाला बघायला मिळतील. सो आता आपण जाऊया, अजून बघूया जाळी.
तर इथे बघा बऱ्यापैकी आपल्याला मिळाले. बघा किती सारे आहेत मस्त असे. आणि हे लवकर लागले त्याच्यामुळे ना एवढे मोठे मोठे झाले आहेत. तर मला ना एका हाताने काढता येत नाही, सो मी आधी ना पूर्ण काढून घेते, मग तुम्हाला दाखवते डायरेक्ट. हे बघा मस्त अशी करवंद लागली आहेत आणि ना अशी लालसर झाली आहेत. म्हणजे आता ना ही थोडी आहेत तशी कोवळी, पण ना थोडी काय म्हणतात एकदम जून झाल्यासारखे वाटतात, कारण की मोठी आहेत ना त्याच्यामुळे. सो आपण बघूया काढून. तर आहे ना मी डायरेक्ट फांद्या मोडल्या, तुम्ही बघू शकता. आणि काय झालं ना, एका हातात कॅमेरा असतो आणि एका हाताने नाही म्हणजे जमत नाही, कारण की कसं असतं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्याला ना काटे असतात, त्याच्यामुळे तेवढं हँडल करता येत नाही. म्हणून मी बघा कशी तोडले, फांद्या तोडल्यात, तो बघू शकता तुम्ही. आणि एक गोष्ट म्हणजे आता मला ही पानं दिसतात म्हणून आठवलं आहे, तर ना ह्यांची ना एक तुम्हाला माहिती असेल पेपेटा कसा असतो त्या पद्धतीने ह्या ना पानांचासुद्धा आवाज येतो, असं रोल केला जातो आणि वाजवला जातो, तर तसा आवाज येतो पेपेटासारखा. सो ह्यांच्या पानांचासुद्धा ना आवाज छान येतो. सो एक गंमतच आहे कोकणातली आणि मुलं मग ना असे वाजवत असतात. तर अशा पद्धतीने हे बघा आपण एवढी आपल्याला मिळालेत करवंद आणि खूप होतील. आणि कसं असतं ना, आता कोवळी आहेत त्याच्यामुळे खूप आंबट असतात, त्याच्यामुळे आपण एक 10 एक जरी टाकली ना तरी खूप होतात. तर आता आपण ही पानांमधून काढून घेणार आहोत आणि नंतर मग आपण हे जी बेल्टी इथे आणलेली आहे त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता कशी नुकतीच सुरुवात झाली कोकणामध्ये लागायची आणि हे लवकर लागले त्याच्यामुळे तुम्हाला बघू शकता एवढे करवंद चांगली बघायला मिळतात जाडसर अशी. अजून तशी कोवळीच आहेत, सो आता होतील हळूहळू जाड आणि मग पिकायला पण लवकर लागतील, कारण की जाळी मग एक नंबर असतात बघण्यासारख्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे पूर्ण जे जाळ भरलेली असते. तर बघू शकता करवंद. आणि करवंद विकायलासुद्धा मग असतात मे महिन्याच्या एंडिंगमध्ये किंवा मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत आंबे, काजू तर ऑलमोस्ट थोडा संपत येतात, पण आंबे वगैरे असतात तेव्हा हे विकायलासुद्धा येतात. जांभळं, परत हे कणई आपलं करवंद. तर अशा पद्धतीने आपण आज हे काढलेले आहेत चटणीसाठी. सो बघू शकता तुम्ही. सो चटणी पाट्यावरती पण केली जाते, मिक्सरमध्ये पण केली जाते. तुम्ही जशी तुम्हाला आवडत असेल तशी करू शकता. तो हल्ली आपण पाट्याचा एवढा वापर खूप कमी झाला आहे, सो त्याच्यामुळे मग मिक्सरमध्ये वगैरे करतात पटकन व्हावं म्हणून. तर बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीने मी ही मस्त अशी करवंद काढलेली आहेत. आणि तुम्ही बघू शकता, तुमच्याकडे पण जर करवंद तयार झाली असतील तर नक्की कमेंट करा आपल्या ह्याच्यावरती कमेंट बॉक्समध्ये. तर आता ही बघा मस्त अशी झुपके तयार आहेत, 3-3 4-4चे असे जोडे आहेत हे बघा मस्त असे.
आता काय होणार आहे तुम्हाला मी एक सांगते. आता ही जी करवंद लवकर लागली ना, मी ती जी तुम्हाला मगाशी जाळ दाखवली त्या जाळीवरची जी ही जी करवंद आहेत ती लवकर लागली, याचा अर्थ ही लवकर विकणार पावसाच्या आधी. पण काही करवंद आता नुकतीच फुलं येतात. मगाशी तुम्हाला मी जाळ दाखवली त्या जाळीमध्ये आता नुकतीच फुलं येतात, त्याच्यामुळे मग ही करवंद ना पावसामध्ये वगैरे पिकायला जातात. त्याच्यानंतर मग सुकवायला वगैरे प्रॉब्लेम येतात, सुकत नाहीत, ऊन नसतं त्याच्यामुळे. सो आपल्याकडे ही जी करवंद असतात पिकलेली ती सुकवलीसुद्धा जातात. सो मस्त सुकवून मग आपण मीठ लावून खाऊ शकतो. सो तुम्हाला अजून बघायचे असेल व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती आहेत, सो तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने हे बघा आपण मस्तपैकी असे करवंद काढून घेतलेली आहेत. सो मी आता ही सगळी एक एक काढते आणि आपल्या ह्याच्यामध्ये टाकते. हे बघा बेल्टीमध्ये मस्तपैकी. तर इथे आता आपण काढणार आहोत एक एक. हे बघा. सो जी चटणी असते ना एक नंबर लागते आणि खोबरा जर तुमचं ताजं ताजं असेल ना तर अजून एकच नंबर लागते ताज्या ह्याच्यामध्ये. सो हे बघा आपण असे काढून घेणार आहोत. सो ह्याला ना चीक खूप असतो, आता तर एवढा नाही पण जेव्हा हे पिकतात ना तेव्हा खूप चीक असतो. आणि कोकणामध्ये म्हणजे अजून पण करवंद पिकल्यानंतर सुकवलीसुद्धा जातात. सो पण ते पण एक मस्त लागतात करवंद सुकवल्यावर, आंबट गोड अशी. सो हे बघा आता आपण काढून घेऊया सगळे. सो आता हा सीझनच आहे, ह्या सीझनमध्ये आंबे, काजू, फणस, करवंद, जांभळं अशी बरीच फळं आहेत जी कोकणामध्ये ह्या सीझनमध्ये चालू होतात, म्हणजे लागायला नुकतीच. आणि मग त्या त्या सीझनमध्ये मग ते म्हणजे त्या त्या ह्याच्यामध्ये ते पिकायलासुद्धा लागतात. आता ही जी करवंद आहेत ती एप्रिलच्या एंडिंगपर्यंत, मेपर्यंत पिकतील. ही जी लवकर लागली ती लवकर पिकतील, पण जी उशिरा आहेत ती पावसाळ्यापर्यंत जातात. सो पावसाळ्यामध्ये खात नाहीत कारण की कीड वगैरे असतात त्याच्यामुळे. सो अशा तऱ्हेने आपल्याला ही करवंद बऱ्यापैकी मिळाली आहेत चटणीसाठी. सो बघू शकता तुम्ही. सो फायनली ही बघा करवंद एवढी मिळाली आहेत आणि मस्त हिरवीगार आणि एकदम ताजी ताजी आहेत. आणि मस्तपैकी धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यानंतर ह्याचा जो चीक असतो तो निघून जातो. सो बघा एकदम मस्त अशी ऑर्गॅनिक, कसलीही फवारणी नाही, एकदम निसर्गाच्या कुशीमधली ही जी करवंद आहे तुम्ही बघू शकता, एकदम नॅचरल आणि मस्त अशी हिरवीगार. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हीसुद्धा कोकणात असाल, राहत असाल तर कोकणामध्ये सगळ्या गोष्टींचा मनसोक्त आनंद घ्या. ह्या सीझनमध्ये फळं असतील, काही असेल, सो त्याचा आनंद घ्या. शिमगा येतो आहे, शिमग्याचासुद्धा आनंद घ्या. आणि आता इथे थांबते. सो असाच आपण व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.